बेकायदेशीरपणे सुडाच्या उद्देशाने रात्री तीन ते चारच्या सुमारास महिलेच्या घरात घुसले पोलीस. स्टेफी अभिजित कानेरी, राहणार मिरज, सांगली रोड पेट्रोल पंपाजवळ, यांच्या घरी ते त्यांच्या बेडरूममध्ये झोपले असताना दिनांक वीस सहा दोन हजार पंचवीसच्या रात्री तीन ते चारच्या सुमारास कुपवाड एम I D C police ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री भांडवले साहेब व त्यांच्यासोबत तीन पुरुष, एक महिला पोलीस कर्मचारी यांनी स्टेफी कानेरी यांच्या राहत्या घरी शटर उघडून आत प्रवेश केला. यावेळी स्टेफी त्यांच्या बेडरूममध्ये पतीसह झोपल्या होत्या. पोलिसांनी त्यांच्या घरात बेकायदेशीरपणे इतक्या रात्री प्रवेश करून कानेरी यांच्या बेडरूममध्ये दाखल झाले. यावेळी कानेरे या नाईट सूटमध्ये कमी कपड्यात होत्या. अचानक एवढ्या रात्री आलेल्या पोलिसांना बघून त्या अचानक दबावाखाली आल्या. या प्रसंगामुळे स्टेफी यांना खूप धाप लागली. त्यांना आधीच अस्थमाचा त्रास आहे. औषधांचा स्प्रे घेतो व कपडे आवरून येतो अशी विनंती केल्यावर सुद्धा पोलीस बेडरूममधून गेले नाहीत. कपडे घालताना सुद्धा महिला पोलीस तिथून गेली नाही. तसेच पोलिसांनी स्टेफी आणि त्यांच्या कुटुंबियांचा मोबाईल काढून घेऊन मोबाईलही चेक केला, अशी माहिती स्टेफी यांनी दिली. इतक्या रात्री अशा कोणत्या गुन्ह्यात स्टेफी हव्या होत्या? कोणाच्या आदेशाने पोलीस घरात घुसले? तसेच महिलेला लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन का केले? इतक्या रात्री एका महिलेच्या घरी जाणे यात नेमके पोलिसांना काय हवे होते? स्टेफी यांना दिवसा चौकशीसाठी का बोलावलं नाही, असा सवाल राष्ट्रीय विकास सेना पक्षाकडून करण्यात आला आहे. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमोस मोरे यांच्या मते दिनांक सहा सहा दोन हजार पंचवीस रोजी ऋतुजा राजगे या महिलेने कौटुंबिक वादातून आत्महत्या केली. काही राजकीय लोकांनी ख्रिस्ती आणि हिंदू समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. या प्रकरणांमध्ये पास्टर कानेरी यांनीही तीन दिवस पोलीस स्टेशनला जबाब व चौकशीला सामोरे जाऊन सहकार्य केलं आहे. स्टेफी या पास्टर कानेरी यांच्या सून आहेत. जाणीवपूर्वक पास्टर कानेरे व स्टेफी यांच्या कुटुंबाला त्रास देण्यासाठी पोलिसांना हाती घेऊन हे कटकारस्थान केलं गेलं आहे, असा आरोप असा आरोप राष्ट्रीय विकास सेना पक्षाकडून करण्यात आला आहे. कुपवाड एम I D C पोलिसांच्या अशा बेकायदेशीर वर्तनाबाबत घडलेल्या प्रकाराबाबत राष्ट्रीय विकास सेनेचे संस्थापक अध्यक्ष सुधाकरजी गायकवाड, प्रदेशाध्यक्ष आमोसदादा मोरे, संबंधित पीडित महिला स्टेफी कानेरी तसेच पक्षाच्या शिष्टमंडळाने पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर यांना भेटून सविस्तर चर्चा केली. याबाबतही निवेदन देण्यात आलं. निवेदनात म्हटले आहे की, वॉरंट न देता किंवा कोणत्याही वरिष्ठांचे आदेश नसताना घरात घुसणे, वैयक्तिक मालमत्तेमध्ये जाऊन दहशत निर्माण केली, तसेच संबंधित महिलेला समोर कपडे बदलण्यास भाग पाडले. या प्रकरणी संबंधित पोलिसांची कसून चौकशी होऊन त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हावेत, अन्यथा या मागासवर्गीय कुटुंबावर दहशत निर्माण करणाऱ्या पोलिसांच्या विरोधात जनआंदोलन उभा करण्याचा इशारा आमोस मोरे यांनी निवेदनातून दिला आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.